आपलं पालघरची लोकसभेच्या लोकसभेची <clears throat> जी उमेदवारी आहे ही माझ्या दृष्टीने निश्चितच या ठिकाणी दुःखद घटना आहे. खरं म्हणजे <clears throat> या ठिकाणी महायुतीच्या जे आपलं हायकमांड आहे आणि त्यांच्यामध्ये असा निर्णय झाला की जरी शिवसेना किंवा आणि बी जे पी या दोन्ही पक्षांपैकी कुठल्याही पक्षाचं जरी चिन्ह मिळालं तरी त्याच्या त्या चिन्हांवरती त्या ठिकाणी राजेंद्र गावित हाच उमेदवार राहील असं अशा प्रकारे या ठिकाणी दिल्लीच्या महायुतीच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये त्या ठिकाणी निर्णय झाला असं. आणि मला <clears throat> शेवटपर्यंत खात्री होती की बाबा मला त्या ठिकाणी उमेदवारी मिळेल असं, परंतु दुर्दैवाने त्या ठिकाणी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी माझी उमेदवारी नाकारली गेली ते निश्चितच माझ्या दृष्टीने त्या ठिकाणी एक नैरा <clears throat> म्हणजे आपलं काय त्या ठिकाणी नैराश्या नैराश्य ही आहे. परंतु या ठिकाणी माझे कार्यकर्तेसुद्धा त्या ठिकाणी <clears throat> त्यांना जेव्हा ही उमेदवारी नाकारली गेल्यानंतर प्र माझ्या कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नैराश्य, नाराजी, त्याचप्रमाणे संतापही त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केला असं. आता हे जरी खरं असलं तरी एक महायुतीचा या ठिकाणी खासदार म्हणून या ठिकाणी मी आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांना आव्हान मी या ठिकाणी केलेलं आहे की आपण महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी आपण निवडून आणलं पाहिजे.
सर, रात्री अ, पालकमंत्र्यांनी आपली भेट घेतली आणि अ, आपली नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला. आपलं राज्यात पुनर्वसन करू अशा काही अ, म- म- अशी माहिती समोर येते, असं काही घडलं आहे का?
हे बघा, <clears throat> शेवटी त्या ठिकाणी देशामध्ये त्या ठिकाणी पुनर्वसनपासून आता परावृत्त झालेलो आहे. आता या ठिकाणी शेवटी त्यांना जे योग्य वाटेल, महायुतीच्या नेत्यांना जे काही योग्य वाटेल आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी ते <clears throat> करण्याचा त्यांच्या आपल्या राज्यामध्ये त्यांच्या त्या ठिकाणी पुनर्वसन करायचं असं त्यांचं म्हणजे आपलं म्हणणं आहे. मी त्यांच्या मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो, परंतु तो त्यांचा प्रश्न आहे आणि शेवटी एक महायुतीचा एक घटक म्हणून त्या ठिकाणी निश्चितच मी महायुतीबरोबर आहे.
सर, आपल्या कार्यकर्त्यांकडून आपण अपक्ष उमेदवारी भरावं म्हणून आपल्याला अ, काही अ, बोलणं झालं होतं असंही समजतं आणि अ, तसं काही तुमचा विचार आहे का?
नाही, कसं आहे <clears throat> की मी त्या ठिकाणी उमेदवारी त्या ठिकाणी <clears throat> कारण का लोकसभा आहे, या अशा प्रचंड या अशा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक लढणं हे योग्य होणार नाही तसं. आणि त्या दृष्टिकोनातून मी तो निर्णय स्थगित केलेला आहे.